त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी आसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक यांची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्यांची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळल. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या पायी जिन त्याच जिन रानो माळ, जिन रानो माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्यांची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. किती जरी लावलेस आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. ऐक त्याच्या डोळ्यातली कधी कासावीसी, तुझ्या पायी जिन त्याच त्यात त्याची खुशी र, त्यात त्याची खुशी. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. घडीभर जरा थांब गड्या, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर.